तुम्हाला त्या परीस दगडाची गोष्ट आठवते का, ज्यात त्या परीसचा स्पर्श कशाला झाला की ते सोनं बनायचं? तर आजची गोष्ट परीस दगडाची नाहीये, तर एका तलावाची आहे, जिथे जो जाईल तो कायमचा दगड बनेल. एखादी काल्पनिक गोष्ट वाटते ना, पण ही जागा पृथ्वीवर आजही अस्तित्वात आहे. असं म्हणतात ही जागा शापित आहे. तिथे आजूबाजूला राहणाऱ्या मासाई लोकांचा असा विश्वास आहे की त्यांच्या पूर्वजांचे आत्मे तिथे तलावात राहतात. तर ही जागा आहे आफ्रिकेतला टांझानियामधलं नॅट्रॉन लेक. या तलावात जो कोणी जातो तो दगड बनतो. तिथले पक्षी प्राणी दगड बनलेत आणि ऐकून भयंकर वाटेल, तिथल्या तलावाचं पाणी लाल रंगाचं आहे. या जागेचं नक्की रहस्य काय, तसाच उलगडा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. 2010 साली एक wild life photographer Nick Brandt फोटोग्राफीसाठी एका इंटरेस्टिंग जागेच्या शोधात नॅट्रॉन लेक जवळ गेला. त्याने पाहिलं, पहिलं पाऊल ठेवलं तेव्हा सगळीकडे फक्त पक्षी आणि प्राण्यांचे दगडी पुतळे होते. त्याला आधी वाटलं कोणीतरी इथे ते बनवून ठेवलेत, पण हे दगडी पुतळे आणि मागे लाल रंगाचं तलाव हे भयंकर दृश्य पाहून त्याची चांगलीच टरकली. त्यानंतर 2013 मध्ये त्याने याचं डॉक्युमेंटेशन केलं, तेव्हा या रहस्यमय जागेचं सत्य समोर आलं. हा नॅट्रॉन तलाव खाऱ्या पाण्याचा क्षारयुक्त आणि गरम तलाव आहे. आता नॉर्मल पाण्याचा pH 6.5 ते 8.5 असतो, पण याचा pH 10.5 पेक्षा जास्त आहे. इथलं वातावरण 40 डिग्री सेल्सिअस पेक्षा जास्त आहे. आता हा तलाव इतका क्षारयुक्त आणि गरम असण्यामागे कारण काय, तर टांझानियात ऑल डॉनियो लेंगाय नावाचा एक मोठा ज्वालामुखी आहे. जेव्हा या ज्वालामुखीचा उद्रेक होतो तेव्हा तसा लावा या तलावात येतो आणि या लाव्यात राख, खूप जास्त प्रमाणात मीठ, केमिस्ट्रीच्या भाषेत सांगायचं झालं तर नेट्रॉन आणि सोडियम कार्बोनेट असतं. यामुळे तलावाचं पाणी अत्यंत गरम आणि खारं बनतं. यामुळे या तलावाचा वरचा भाग राखेने झाकलेला आहे आणि खालच्या भागात पाणी आहे. म्हणून जेव्हा कोणताही पक्षी किंवा प्राणी या तलावात पडतो तेव्हा काही वेळातच त्या क्षारयुक्त पाण्यामुळे त्याचे पंख सुकतात. ना त्याचं शरीर विघटित होतं, ना तो जिवंत राहतो. तो दगडासारखा स्थिर होऊन जातो आणि त्याच अवस्थेत त्याचा मृत्यू होतो. आता या तलावाचं पाणी कधी कधी रक्तासारखं लाल दिसतं. याचं कारण पुन्हा ज्वालामुखीच. हे पाणी इतकं खारं आहे की त्यात कोणतीही गोष्ट सहज बुडत नाही, ती तरंगते. जेव्हा या नॅट्रॉन लेकची चर्चा झाली तेव्हा अनेक शास्त्रज्ञांनी यावर संशोधन केलं. काहींनी सांगितलं प्राणी मरतात यामागे नैसर्गिक कारणं आहेत, पण निक ब्रँड यांनी यांच्या या पुस्तकात याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. आता नॅट्रॉन म्हणजे काय, तर आपल्याला इजिप्तमधल्या ममीज माहिती आहेत ना, ज्यांना लपेटून ठेवलं जातं, त्यांना जतन करण्यासाठी ज्या गोष्टी वापरल्या जातात तेच हे नॅट्रॉन. या तलावातही हेच खनिज आहे जे जगात फारच कमी आढळतं. तुम्हाला वाटेल की हा तलाव फक्त प्राण्यांसाठी किंवा पक्ष्यांसाठीच धोकादायक आहे, माणसांसाठी नाही, तर तसं नाही.
जर माणूस यात जास्त वेळ राहिला तर त्याचंही शरीर दगडासारखं होऊ शकतं. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे फ्लेमिंगो पक्षाला या नॅट्रॉन लेकमध्ये काहीच होत नाही आणि काही विशिष्ट मासे आहेत ते या पाण्यात सर्व्हाइव्ह करू शकतात. या तलावाला टर्मिनल लेक सुद्धा म्हणतात, कारण हा तलाव समुद्राला किंवा नदीला मिळत नाही. त्यामुळे हे नेट्रॉन लेक स्वतःचं असं एक स्वतंत्र क्षेत्र आहे आणि आजही आपल्याला तिथे दगड बनलेले प्राणी पक्षी पाहायला मिळतात. पण मग मासाई लोकांचं काय, ज्यांचा असा विश्वास आहे की या तलावाजवळ त्यांच्या पूर्वजांचे आत्मे राहतात? तलावाच्या विचित्र गोष्टींमुळे मासाई लोकांना वाटतं इथे काहीतरी दैवी शक्ती आहे. त्यांच्या जुन्या दंतकथांमध्ये सांगितलं जातं की हे तलाव म्हणजे जणू स्वर्ग आणि पृथ्वीला जोडणारा एक दरवाजा आहे. याच ठिकाणी त्यांचे पूर्वज त्यांच्याशी संपर्क साधतात आणि त्यांचं रक्षण करतात. आणि या तलावाजवळ असलेला ज्वालामुखी ऑल डॉनियो लेंगाईला ते देवाचा डोंगर मानतात. म्हणूनच मासाई लोक या तलावाला खूप मान देतात आणि त्याला शापित पण पवित्र जागा मानतात. तुम्हाला या रहस्यमयी नेट्रॉन लेकची गोष्ट कशी वाटली आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.